मला पटकन सुधीर भाऊ एका गोष्टीचा खुलासा आपल्याकडून लागेल. तुम्ही सातत्यानं निवडणुकीच्या दृष्टीनं आता मोर्चे बांधणी करताना दिसताय. नक्की किती जागांसाठी मोर्चे बांधणी करताय? मोर्चे बांधणी 288ची आणि मिळतील तेवढ्या जागांवर निवडणूक लढायची हे तंत्र आहे की ऐन वेळेला काही वेगळं होऊ शकतं, स्वबळावर लढावं असे सल्ले पण तुम्हाला दिले जात आहेत?
महाराष्ट्राची निवडणूक ही देशासाठी आणि प्रत्येक राष्ट्रभक्तासाठी महत्वाची आहे. ही एक साधारण सामान्य एका राज्याची निवडणूक नाही. महाराष्ट्राची निवडणूक ही एक असाधारण निवडणूक यासाठी आहे की या निवडणुकीत साऱ्या दुष्ट शक्ती खोटा प्रचाराचं शस्त्र घेऊन एकत्र येत आहे आणि देशामध्ये सुद्धा काही कडवे विचारवादी, ज्यांना देशापेक्षा भारतीय जनता पार्टीचा द्वेष आहे, ते देशातले कडवे असे हे लोक एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतायत. सेवाग्राममध्ये एक बैठक झाली. सेवाग्रामच्या बैठकीत महाराष्ट्राचे हे तथाकथित विचारवंत आले आणि या तथाकथित विचारवंतांनी मुद्दा मांडला की लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही फक्त निर्भय बनोच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नको असं सांगितलं, पण आता मात्र आपल्याला महाविकास आघाडी निवडून आणलीच पाहिजे अशा पद्धतीचा प्रचार करायचा आहे.
जी
आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं इंजिन महाराष्ट्र आहे.
ठीक आहे, पण तो सुधीर भाऊ त्यांचा अधिकार आहे. तुम्ही नक्की किती जागा लढणार याचं काही गणित सांगाल?
मी किती जागा लढणार हे जाहीरपणे कदापिही सांगणार नाही. शेवटी जोपर्यंत आमच्या चर्चा संपत नाही, अधिकृतपणे आकडेवारी आम्ही देणार नाही, तोपर्यंत आकड्यावर अशा पद्धतीने चर्चा करणं याचा अर्थ आपल्या मित्र पक्षाशी आपण संवाद व्यक्तिगत करू शकत नाही असा त्याचा अर्थ असतो.
ठीक आहे, मग एक पटकन मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात येत असताना मला एका गोष्टीचा खुलासा तुम्ही पटकन करा.
व्यक्तिगत आमची मैत्री उत्तम आहे.
मनापासून असं वाटतंय की महायुतीचं सरकार परत येणार आहे?
मला वाटतं मनापासून, अंतःकरणापासून देशासाठी, भारतमातेच्या सेवेसाठी आमचा देश प्रगत, विकसित, उन्नत होत असताना या अर्थव्यवस्थेचं इंजिन हे महाराष्ट्र आहे. एकूण GSDP मध्ये आमचं कॉन्ट्रीब्युशन 15% आहे आणि महाराष्ट्रात जर महायुतीचं सरकार आलं नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचंच नुकसान नव्हे, या देशाचं नुकसान होईल.
बर,
आणि म्हणून महायुतीचं सरकार येणार. चंद्रपूरचा च जोडतोय, येणारच.
बिलकुल. सुधीर भाऊ खूप खूप धन्यवाद, आपण वेळ दिलात तुमच्या या व्यस्त राजकारणातल्या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान आमच्या प्रश्नांना उत्तर दिलीत त्याबद्दल पुन्हा एकदा आभार. विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.